दरवर्षी विविध धार्मिक भव्य देखाव्यांच्या माध्यमातून शिर्डीसह पंचक्रोशीतील गणेश भक्तांना देशभरातील देवस्थान दर्शन, साईंच्या पावनभूमीत दर्शन घडविणारे समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेश भाविकांचे आकर्षण असते. यावर्षी मंडळानं तिरुपती बालाजी मंदिराचा हुबेहूब देखावा उभारण्यात येत असून मंडळाचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके, माजी उपनगर अध्यक्ष निलेशदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य देखावा गणेश भक्तांसाठी उभारण्यात येणार आहे. दिनांक 28 ऑगस्ट रोजी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या भव्य तिरुपती बालाजी देखाव्याचं उद्घाटन होणार असून समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते, समर्थ गणेश मंडळाचे अध्यक्ष साईनाथ गोंदकर व अनुप गोंदकर यांच्या वतीने या उद्घाटन सोहळ्यासाठी शिर्डी व पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माजी उपनगराध्यक्ष तथा मंडळाचे मार्गदर्शक निलेश कोते यांनी केले आहे.
प्रथमतः सर्व शिर्डीकरांना, साई भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं यावर्षी आमच्याकडे म्हणजे आमच्या मंडळाच्या वतीनं बालाजी मंदिराचा भव्य असा देखावा आम्ही साजरा करतोय. खरं तर समर्थ प्रतिष्ठानचं हे 18 वर्ष आहे आणि या 18 वर्षाच्या निमित्तानं 2025 आमच्या गणेशोत्सवाचे अध्यक्ष साई दादा गोंदकर पाटील आणि त्याचप्रमाणे समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन भाऊ गोंदकर यांच्या अथक परिश्रमातून आणि त्याचबरोबर अनुप गोंदकर यांची मोलाची साथ या त्रिवेणी संगमाच्या माध्यमातून आमचे हे मंडळ 18 वर्षात पदार्पण करत आहे. आणि खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचा आनंद आहे, कारण गणेश उत्सव म्हटला आणि बाप्पा बसल्यावर एक चांगल्या प्रकारचं वातावरण शिर्डीमध्ये बघायला मिळतं आणि त्याच्यामुळे एक धार्मिक चा देखील आपण उदोउदो करतो. आणि या निमित्तानं आमचा हाच उद्देश असतो मंडळाच्या वतीनं की एक गुणगौरव आम्ही सोहळा घेत असतो. गुणगौरव सोहळा घेण्याचा हेच माध्यम की बाबा शिर्डीतले जे भूमिपुत्र आहेत त्यांचा एक चांगल्या प्रकारचा सत्कार आणि एक चांगल्या प्रकारचं काम केलं करणारे लोक त्यांना जर आपण सत्कार केला तर निश्चितच त्यांचा येणाऱ्या काळात त्यांना एक चांगली उमेद मिळते, ऊर्जा मिळते. म्हणून एक चांगल्या प्रकारचा गुणगौरव सोहळा देखील आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. आणि उद्या संध्याकाळी 6 वाजता नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या हस्ते आम्ही या भव्य अशा बालाजी मंदिराचं उद्घाटन करतोय. त्याच्यामुळे माझी समस्त गावकऱ्यांना, साई भक्तांना, त्याचबरोबर गणेश भक्तांना विनंती आहे की उद्या संध्याकाळी 6 वाजता भव्य असं बालाजी मंदिर देखाव्याचं उद्घाटन नामदार साहेबांच्या हस्ते होत आहे. आपण सर्वांनी या आणि या देखाव्याचा आपण आनंद घ्या, असं मी सगळ्या आमच्या समर्थ प्रतिष्ठानच्या सगळ्या सदस्यांच्या वतीनं सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.